शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले, जे काही शेतकऱ्यांना पावसामुळे सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो किंवा इतर पीक असो, समजे जमीनदोस्त झाले, ते याचे पंचनामे झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना जी काही रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावर लवकरात लवकर जमा होणार आहे. आता तुम्ही पात्र आहात का नाही आणि तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला काय करायचं आहे हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, कारण की शेतकरी मित्रांनो महत्त्वपूर्ण व्हिडिओ नेहमीच टाकत राहतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे मे, जून, सप्टेंबर या दरम्यान जे काही तुमच्या अतिवृष्टीने आणि पा पुराच्या पाण्याने सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, उडीद असो, मूग असो, जे काही नुकसान झालेले आहे ते नुकसान आता शासनाने जे काही पंचनामे झाल्यानंतर आता तुम्हाला तुमची रक्कम मिळणार आहे. आता हेक्टरी किती रक्कम मिळणार आहे हे कसे पाहायचे? ते शेतकरी मित्रांनो, जे काही तुम्ही पीक पाहणी ॲप होती त्या ॲपवर तुमची किती रक्कम तुम्हाला मंजूर झाली आहे ती दाखवते आहे. कोणाला हेक्टरी दहा हजार आहेत, कोणाला शे क्षेत्र कमी असलं तर कमी झाले आहेत, कोणाला जास्त आहेत. अशा प्रकारे पीक पाहणी ॲपवर तुम्हाला ही रक्कम मिळ दिसून येत आहे. आता ही रक्कम कधीपर्यंत येईल? तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला ही पीक विम्याची नुकसान भरपाईची जी काही रक्कम आहे ती तुमच्या खात्यावर जमा होईल. कारण की आता नेमकीच प्रत्येक शेतकऱ्यांना किती रक्कम येणार आहे ती पीक पाहणी ॲपहून किंवा पीक विमा लॉग इन होऊन तुम्हाला पाहू शकतात. तुम्ही जर पीक विमा भरला असाल तर त्यानंतर मग तुम्हाला ही रक्कम आता ही नेमकी दाखवित आहेत, लवकरात लवकर तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. पण त्यासाठी तुमची फार्मा I D काढलेली अत्यंत आवश्यक आहे, कारण की फार्मा I डीशिवाय पीक विमा नाही, न फार नमो शेतकरी ना पी एम किसान कोणत्याच योजनेचा लाभ घेता येत नाही. त्यानंतर फार्मा I डीनंतर तुमचे आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे, कारण की डी बी टीद्वारे पैसे पाठवल्यानंतर तुमचे आधार कार्डद्वारे बँकेमध्ये पैसे येत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या आधार कार्डची के वाय सी केली नसेल तरी पण तुम्हाला पीक विमा किंवा नुकसान भरपाई मिळू शकणार नाही, कारण की शेतकरी हे योग्य कागदपत्र करीत नाहीत आणि ऐन टायमाला त्यांना पैसे नाही आल्यानंतर ते म्हणतात आम्हाला आले नाही किंवा आम्ही अपात्र झालो, अशा प्रकारच्या त्यांना मार्ग सुचत नाही की यातून कसे बाहेर निघावं. आता प्रत्येक शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणारच आहे. ज्या ज्या शेतकरी पात्र असणार आहेत, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना ही नुकसान भरपाई मिळणारच आहे. राज्यातील चौतीस जिल्हे हे पात्र असणार आहेत. काही शेतकरी म्हणतात हे नाही ते नाही, तर प्रत्येक जिल्ह्यातील जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे ते पात्रच करण्यात आले आहेत. त्यामुळे राज्यातील चौतीस जिल्ह्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जे काही जिल्हे आहेत त्याची मागेच आपण यादी सांगण्यात आली, तरी पण तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त नुकसान झाले या जिल्ह्यांना अनुदान लवकरात लवकर मिळणार आहे. कारण की त्यांची ज्या ज्या जिल्ह्यांची आणेवारी म्हणजे की पन्नास पैशापेक्षा कमी आली त्यांना पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त नुकसान झाले असे गृहीत धरण्यात आले होते. आणि ज्या जिल्ह्याची पन्नास पैशापेक्षा जास्त आली त्यांना पंचवीस किंवा पंच्याहत्तर टक्के पंचवीस टक्के अग्रिमची अशी अधिसूचना काढण्यात येत असते. पण राज्यात सरसकट असा ती क नुकसान भरपाई जाहीर करण्यात आल्यामुळे च चौतीस जिल्ह्यातील ही शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. तुम्ही हे सांगितलेले कागद पूर्ण करून ठेवा, जेणेकरून योग्य ती रक्कम तुमच्या खात्यावर पाहायला मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.